उशीर झाल्याबद्दल प्रथमता दिलगिरी व्यक्त करतो लोकांच्या भावना फार तीव्र होत्या म्हणून त्याला वेळ द्यावा लागला आज आद... पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एवढाच होता की आज अण्णाभाऊ जी जयंती आहे आणि या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पुरोगामी विचार जिंक यवंत राहावा म्हणून ज्यांनी अनेक त्याग केले सर्व जाती धर्माला एकत्र करण्याचा प्रयत्न केला त्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भामध्ये लोकशाही आता धोक्यात येते अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एकमताचा अधिकार जो या ठिकाणी प्रत्येक मतदाराला दिलेला आहे अगदी श्रीमंत असो किंवा गरीब असो त्या अधिकाराचा उपयोग हा व्हावा अशा प्रकारचा आणि त्यातून लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक व्हावी अशी प्रक्रिया इथे राबवली जाते गेल्या काही वर्षापासून आता निवडणुकीचा ट्रेंड बदलत चाललेला आहे आता मतदाराच्या ईव्हीएम व्ही एन मशीनपासून ते मतदार यादीपर्यंत आता प्रत्येकाच्या अनेक शंका निर्माण झालेल्या आहेत आणि यावर अनेक वेळा कोर्टामध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी चर्चासुद्धा निर्णयात आल्या त्याचा फायदा तोटा किती झाला मला माहीत नाही परंतु आत्ताच्या याच्यामध्ये आता, या आता नवीन प्रक्रिया सुरू झालेली आहे की मतदार यादी ज्यावेळा अद्ययावत केली जाते तेव्हा निवडणूक आयोगाकडून मतदार यादी अद्ययावत करण्याच्या संदर्भातला निवडणूक कार्यक्रम जाहीर होतो मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर होतो असं सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये मतदार यादीची प्रक्रिया सुरू झालेली आहे या यादीमध्ये ज्या वेळेला काही हरकती असतात किंवा मतदार यादी वाढवण्याचा या प्रोग्राम असतो त्यावेळेला तो मतदार यादी वाढवली जाते त्यामध्ये नवीन अठरा वर्ष झालेली मुलं असतील किंवा विवाहित झालेल्या आपल्या आलेल्या सून असतील त्या लोकांची मतदार यादीमध्ये नावं अडवण्याची प्रक्रिया प्रशासनाच्या वतीने पण केली जाते आणि गाव गावप्रातीवर असलेल्या कार्यकर्ता सुद्धा करत असतो आता कोरेगाव मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून मतदार यादी अद्यवत करण्याच्या बाबतीमधली प्रक्रिया सुरू आहे आणि प्रत्येक पक्ष असेल प्रत्येक संघटनेचे कार्यकर्ते असतात त्या गावचे प्रमुख असतात किंवा बी एल ओ अंगण या ठिकाणी नियुक्त केलेल्या शिविका असतील ह्या सगळ्या मतदार यादी अद्ययावत करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न प्रोग्राम जो जाहीर केलेला असो तो केला जातो दुर्दैवाने कोरेगाव मतदारसंघामध्ये काही मतदार, मतदार यादीतली नावं रद्द करण्याच्या संदर्भात मत, मधले ऑब्जेक्शन यायला लागलेले आहे आत्ताच्या घडीपर्यंत माझ्या माहिती मिळा मिळाल्या माहितीप्रमाणे सोळा तारखेपर्यंत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे सोळा तारखेपर्यंत ही प्रक्रिया राबवत असताना रोज दीड ते दोन हजारच्यापर्यंत हरकत यायला लागलेली आहे आणि साधारणतः आत्ता दहा हजाराच्या वरती हरकती ही आत्तापर्यंत घेतलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे जर असंच ट्रेंड राहिला तर वीस एक हजारच्या वरती हरकती येतील अशा प्रकारचं पाहायला मिळालेलं आहे आणि ज्यांची नावं या ठिकाणी आहेत त्या मतदार राजाला मतदानाच्या हक्कापासून वंचित करण्याचा प्रयत्न केला जातो आहे अशा प्रकारचं चित्र दिसायला लागलेलं आहे ज्यावेळेला ही यादी जाहीर झाली त्यावेळेला गावागावामध्ये एक वेगळ्या प्रकारचा असंतोष निर्माण झालेला आहे यामध्ये प्रामुख्याने काही लोक दोन बाजूला मतदार यादीत नाव असेल किंवा कोण मुंबईला कामाला असेल किंवा कोण इथे असेल याच्या बाबतीमधल्या हरकती किंवा काही या घेतल्या जातात परंतु जिथं असणाऱ्या माणसावर सुद्धा जो विरोधी पक्षाचा आहे म्हणूनच त्यांची नावं रद्द करण्याचा प्रयत्न अर्धाद्वारे केलेला आहे त्यामध्ये विशेषतः मुस्लिम समाज असेल मागासवर्गीय असेल इतर समाजाचे जे विरोधातले कार्यकर्ते आहेत त्या समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा इथं नावं कमी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ह्या प्रयत्नाचा एकच अंश असा होतो आहे की मग तिथं लोकशाहीचा सरळ सरळ या ठिकाणी खून होतो आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे ज्यावेळा आम्हाला ही माहिती पडली त्यावेळेला आम्ही या याबाबतीमध्ये प्रांताधिकारी जिल्हाधिकारी आणि यांच्याशी चर्चा केली सातच्या ऑनलाईनच्या फॉर्मप्रमाणे ठराविक दोन ते तीन लोकांनी पूर्ण यावर हरकती घेतलेल्या आहेत आणि त्या हरकती घेताना माझं असं म्हणणं होतं की त्या हरकती घेताना त्यांनी पुराव्या सकट ऑनलाईनवर जेव्हा हरकती घेतल्या तेव्हा पुराव्या सकट त्या हरकती घेणं गरजेचं आहे आणि जर ते पुराव्या सकट हरकती घेतल्या नसतील फक्त नावं टाकून घेतल्या असतील तर ते फॉर्म रिजेक्ट करावे अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली होती आता ह्या प्रक्रियेमध्ये सदोषपणा आहे का हे आता आम्ही मुख्य निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत जसं सासवडलासुद्धा असा पर प्रयत्न झाला सासवडला काही हजाराच्या वरती नावं गाळली गेली ते हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी त्याच्याबद्दलच्या हरकती घेतल्या आणि मग कोर्टाने त्याच्यावर परत ती यादी अद्ययावत करण्याच्या बाबतीतल्या प्रशासनाला सुरुवात सूचना केलेली आहे आता ह्या सर्व गोष्टीच्यामध्ये त्यांनी ऑनलाईनवर हरकत घेताना कुठलाही पुरावा दिलेला नाही जे लोकं इथं स्थायिक आहेत त्यांच्यावर आणि जे लोकांनी कायदा काय म्हणतो की एखाद्याने समजा दुबार नाव असेल तर त्याला हिरिंग द्यावं लागतं त्या हिरिंगला त्याला स्वतः उपलब्धित राहावं लागतं नाही तर त्यांना ईमेलद्वारे नाही तर स्वतःची इच्छा काय असेल वकिलाद्वारे कशाही त्यांनी ती द्यायला लागते आणि ती देत असताना कुठे त्याला मतदान करायचा अधिकार हा त्याला प्राप्त आहे तो एका ठिकाणी करावा अशा प्रकारचं त्याला ते हेरिंग द्यावं लागतं ह्यात मला हेतू असा दिसतो आहे की साधारणतः एक हजार लोकांना हेरिंगला बोलवायचं मग हेरिंगला उपस्थित नाही राहिलं तर ती नावं कट करायची किंवा आत्ता ही नावं अधिकृतरित्या ऑब्जेक्शन घेतल्यानंतर अचानक शेवटच्या क्षणाला ही नावं त्या ठिकाणी रद्द करतात का काय अशी शंका येते कारण एवढ्या लोकांना हिरिंग उद्यापासून चालू होताना किती लोकं दिवसभरात तुम्ही करणार आहात ही प्रक्रिया आता मग सप्टेंबरपर्यंत याद्या अद्ययावत होण्यापर्यंत करणार आहात का याचा खुलासा कलेक्टरने आणि यांनी करायला निवडणूक अधिकाऱ्याने करणं गरजेचं आहे तशा प्रकारचा खुलासा काय मला दिसलेला नाही त्यात अजून एक आहे की एखाद्या व्यक्तीने जर अशा प्रकारची खोटी तक्रार दाखल केली असेल तर त्याला एक वर्षाची तुरुंगवास किंवा त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या बाबतीमधले चुकीची माहिती देणाऱ्या एकोणीसशे अधिने एकोणीसशे पन्नास कलम एकतीसनुसार याप्रमाणे ती, या ती कारवाई करण्याची तरतूद आहे तशाच पद्धतीने तो स्वतः मतदार असला पाहिजे आणि त्याच्या यादी क्रमांक वगैरे त्यांनी सगळ्यात दिला पाहिजे अशा प्रकारचं इथं नियम आहे परंतु ही सगळी प्रक्रिया बघताना आम्हाला ज्या लोकांनी यादी तयार केली मग आमची हरकत अशी आहे मग ही यादी ज्यांनी तयार केली ती चुकीची जर हरकत असेल तर ते कर्मचारी ते अधिकारी मग ज्यांनी केलेले आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि तसं जर नसेल तर आम्ही मागणी करतो आहे की ह्या ठिकाणी अधिकारी प्रचंड दबावाखाली काम करत आहेत अगदी तलाटी सर्कल बी एल हो ओपासून जे सगळे लोक का दबावाखाली काम करून अशा प्रकारच्या ह्याला जर चुकीच्या अर्ज करत असेल आता त्या बोलतात की कि तलाठी किंवा सर्कलने रहिवाशीचा दाखला दिला पाहिजे तो देत नाही ही आमच्या लोकांची तक्रार आहे म्हणून या सर्व गोष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी अडचण जर निर्माण होत असेल तर तत्काळ कारवाई करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि ही मागणी करत असताना आमचं म्हणणं आहे जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही आता आंदोलनाचा पवित्रा घेणार आहोत उद्या आम्ही प्रांत कार्यालयामध्ये जाऊन या सर्व नियमाचा खुलासा जोपर्यंत होत नाही तो तोपर्यंत आम्ही तिथं आंदोलनाची भूमिका घ्यावी असं प्रमुख कार्यकर्ते आम्ही बोलवले होते त्यांना त्यांच्या चर्चेतून आलेला आहे उद्या आम्ही त्यामध्ये जि प्रांत कार्यालयामध्ये जाऊन याचा दाब विचारणार आहोत याचा खुलासा विचारणार आहोत त्यांनी निवडणूक आयोग कलेक्टर जिल्हाधिकारी सगळ्यांशी चर्चा करून यांचा आम्हाला लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत या प्रक्रियेवर आम्हाला हरकत घ्यायची आहे जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मताचा अधिकार हा अधिकार लोकशाहीचा हा धोक्यात येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे एक उदाहरण म्हणून सांगतो आता ही व्यक्ती आहे ह्यांचे भाऊ जे आहेत ते सीमेवर लढत आहेत देशाच्या लक्षणासाठी तो माणूस सीमेवर लढतो आहे त्यांची मुलगी आणि त्यांची मिसेस ही इथं आहे तरीसुद्धा त्यांचं नाव कट केलेलं आहे आणि त्या भावाचा फोन आला की आमची नावं कशी कट करत आहेत म्हणजे अशा प्रकारच्या प्रक्रिया म्हणजे देशाचं संरक्षण करणाऱ्यांच्यावर आणि बाकीच्या लोकांवर पण अशा प्रकारच्या प्रक्रिया करत असतील तर त्या चुकीचे आहेत त्याच्याविरुद्ध आम्ही आवाज उठवण्याचं ठरवलेलं आहे सांगितलं की नाही याच्यामध्ये एक षडयंत्र आहे त्या एक निवडणुकीची एक वेगळी स्ट्रॅटजी पॉलिसी आहे ज्या पॉलिसीमध्ये विरोधकच करतायत त्यांनी तीन ते चार लोकांना नावं टाकायला लावल्या आणि हे प्रक्रिया एक पंधरा दिवसापासून महिन्यापासून या ठिकाणी सेवा सेतू सातारला जे आहेत आम्ही माहिती काढली त्या सेवा सेतूमध्ये बसून रोज ह्या प्रक्रिया केलेल्या आहेत ही काही एका दिवसाचं काम नाही आहे हे महिनाभरापासून चाललेलं प्री प्लॅनिंग काम आहे आणि तशा पद्धतीने आम्ही काही तसं केलेलं नाही आम्ही फक्त एवढंच केलेलं आहे नवीन नावं आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं जे नियमानुसार आहे ते नोंदवायची आणि ज्याप्रमाणे आपण प्रक्रिया करायची त्याप्रमाणे जागृत राहायचं एवढंच सांगितलं होतं पण ह्या अशा प्रकारचं काम महिनाभरापासून चाललेलं आहे आणि ते महिना दीड महिन्यापासून हे प्लान करून प्री प्लान करून हे केलेलं आहे लोकांना आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे दहा ते बारा हजार लोक झालेले आहेत रोज दीड हजार ते दोन हजार सतराशे दीड हजार अशा प्रकारच्या हरकती घेतल्या जात आहेत आणि ठरवून प्रत्येक गावातली ठराविक लोक जी मतदान देणार नाही विरोधातली आहेत त्या लोकांचंच केलं जाते असं चित्र आहे हा नावं लोकसभेला आत्ता होती लोकसभेला वगैरे सगळीकडे नाव होती आत्ता ही प्रक्रिया चालू केली आहे आता एक काटकर म्हणून आहे आता त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करायला होणार आहात ज्यांनी ज्यांनी नावं टाकले काही लोक अॅट्रॉसिटी पण करणार आहोत म्हणजे ज्यांची नाव घडले ती अॅट्रॉसिटी करते ज्यांनी अशा प्रकारची प्रक्रिया करताना खोटं केलं आता माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा त्याला भेटायला कार्यकर्ते गेले बा तू आमच्या गावचा नाही तू आमच्या लोकांवर अडकत कशी घेतली बोलतो मला याची प्रक्रियेतली काही माहीत नाही माझा याच्याशी काही संबंध नाही फक्त माझं नाव वापरलं जातं अध्यक्ष म्हणून असं त्याचं म्हणणं आलेलं आहे आणि तो तालुका अध्यक्ष आहे शिंदे गटाचा म्हणजे महेश शिंदे गटाचा नाही यात या एक या काय झालंय का एक यामध्ये काही शासकीय त्यांना मदत करते असं मला डाऊट आहे आणि शासकीय यंत्रणेच्या सहकार्याशिवाय हे होणार नाही एक दुसरं मला आता ह्या आपल्याकडं निघालेलं आहे असं लोकसभेला सुद्धा काही ठिकाणी झालेलं आहे सासवडला झालं अजून बऱ्याच ठिकाणी मुंबईला पण झाली होती नावं करणार होती अशाच प्रकारची प्रक्रिया झाल्या शेवटी कोर्टातून आम्हाला डाऊट काय ही निर्णय प्रक्रिया हरकतीची सूचना देण्याची आता सप्टेंबरपर्यंत आचारसंहिता लागेल यादी डिक्लेअर होईपर्यंत वीस हजार लोकांना तुम्ही कधी हेरिंग देणार आणि अचानक तुम्ही सांगले ही रद्द केली तर पुढची पाच वर्ष आम्ही कोर्टात लढायची त्यापेक्षा कोर्टाकडून आम्ही गायडन्स घेणार आहोत आणि जसं सासवडला झालं तशा प्रकारचं आम्ही रिपिटिशन दाखल करायच्या विचारत आहोत वगैरे सगळे आम्ही एकत्र बैठक घेतली आणि तशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी हे करणार आहोत पाच ते सहा काही महिला आहेत आणि एक तालुका अध्यक्ष वगैरे असे आहेत ज्यांनी टाकले केस दाखल केले त्यांच्यावर दाखल करायला लागणार नाही ज्यांनी हरकती घेतल्या त्याच्यावर करतील ना ज्यांनी हरकती घेतल्या त्यांच्यावर केला पाठबळ पाठबळ प्लॅन असं आहे की आता आपल्याला पराभवाच्या माध्यमातून ह्या लोकसभेच्या निवडणुकीला ज्या प्रमाणामुळे मताधिक्य पाहिजे ते मिळालं नसेल कदाचित आता भविष्य काळामध्ये लोकांमध्ये नाराजीचा सूर असेल त्याचा फायदा होत नसेल तर मग आपण अशा पद्धतीने निवडणूक जिंकता येतं का हा एक स्ट्रॅटर्जीचा भाग आहे म्हणजे आता हल्ली लोकशाहीच्यामध्ये निवडणुकीच्या स्ट्रॅटर्जीचा भाग वेगवेगळा झालेला आहे त्यामुळे हा एक स्ट्रॅटर्जीचा भाग आहे आता हल्ली निवडणुका फार आधुनिक पद्धतीने व्हायला लागलेला आहे त्याचा हा एक प्रयत्न आहे शिंदे शिंदे मी आज काय म्हणत नाही मी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी निवडणूक आहे सध्याची निवडणुकीला आरोप झाले त्याचा आता कोर्टामध्ये आम्ही गेलेलो आहोत आता दुसरं कुठलं आरोप येतात त्याची वाट बघतोय भागातल्या लोकांच्या रब्बी पिकं होती हरभरा त्यावेळेला प्रशासनाने लेटर काढून त्यांचं पाणी योजना थांबवल्या होत्या आणि परवानगी नसताना दोन वेळा तर दरपुष्काळी पाणी नेते ही एक प्रकारची काय म्हणतो त्याला राजकीय दादागिरी प्रकार मध्ये प्रकार हे प्रकार असे आहे की पूर्वी नियमाला सरून सरकार चालायचं हल्ली नियमाला सरवून सरकार चालत नाही एक उदाहरण देतो मग मी ह्याच्यावर येतो तर आमच्याकडे संजय गांधी निराधार योजना आहे महाराष्ट्रात सगळीकडे राबवली जाते ती पण केस होईल आता संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभार्थी असतात जे परितक्त असतात विधवा असतात गरीब असतात त्यांना आपण संजय गांधी निराधार योजना ते दीड हजार रुपये मिळतो आता लाभार्थी म्हणून त्याच सत्तेचा उपयोग किती करावा सातारा जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये फक्त कोरेगावमध्येच अशा मतदारसंघामध्ये दर महिन्याला तीनशे साडेतीनशे असे लाभार्थी निघत आहेत आता त्याच्या बारकाईने आम्ही बघितलं की एकाच कुटुंबामध्ये राहणारा म्हणजे मुलगा नोकरीला आहे कोण सैन्यामध्ये आहे कोण शिक्षक आहे कोण कशात आहे व्यवसाय चांगला आहे टी व्ही वगैरे सगळे आहे त्यातले त्या आई बाईला आईला फक्त विभक्त दाखवायची आणि लाभार्थी करायचे हे शासनाच्या पैशावर सरळ सरळ केलेली चोरी आहे त्याच्या पण आता ते, ते चौकशी आम्ही याद्या फॉर्म बिम काढल्यानंतर त्याच्यावरसुद्धा गुन्हा दाखल होईल म्हणजे शासनीय याच्यावर टाकलेला हा दरोडा आहे म्हणजे लाभार्थ्यांची नावं घुसवायची आणि लाभार्थ्याची नावं घुसवून त्यामध्ये ते लाभार्थी घेऊन मग मत त्यांना मतदानासाठी आम्ही तुम्हाला एवढे पैसे महिन्याला मिळवून दिलेत अरे तुम्ही आम्हाला मतदान करा म्हणजे जे खरे अधिकारी आहेत आता काही लोकं विरोधी पक्षाचे आहेत पण ते लाभार्थी म्हणून त्यांचा हक्क आहे त्यांना बाजूला का कागद्यात टाकून दिलेल्या आहेत हे सगळे पुरावे करणं आम्ही येणार आहे म्हणजे अशी ती योजना आहे ही एक आहे अशा बऱ्याच लाभार्थ्याच्या तिकडच्या सुरस कथा मी थोड्या दिवसांनी सांगतो अजून आता तुम्ही जे काटापूरचा विषय मांडला परवाच्या दिवशीसुद्धा सांगलं की सुप्रमा तेवीस कोटीच्या वरती मिळालेली आहे आता आजसुद्धा म्हणणं आहे की या सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये जी आता कामं निघालेली आहे त्याची ऑडिट करावं त्या ऑडिटमध्ये असलेल्या कामाच्या व्यतिरिक्त एक्सेस किती टक्क्यांनी काढलेले आहेत ते काढावं टेंडर म्हणजे शंभर ऐवजी दीडशे कोटीचं टेंडर काढत असेल आणि ते आठ टक्के दहा टक्क्यांनी आबोवणीत गेलं जातं मग त्या ठिकाणी मी विधीमंडळामध्ये सुद्धा बरेच महाराष्ट्राचा एक पी डब्ल्यू डीचं स्कॅन तर सांगितलं होतं ना सव्वीस हजार कोटीचं ज्यावेळा पी डब्ल्यू डीचं प्रत्येक आमदार खासदाराला काढून दिले दीडशे दीडशे दोनशे दोनशे कोटीचे पुलाने दिले त्याला एक रुपयाची तरतूद नाही राज्यात परंतु त्याचे टेंडर निघाले आठ टक्के आभोनी तीस हजार कोटीवर गेले आपल्याकडे टेंडर प्रक्रिया कॉम्पिटिशनमध्ये होते ते बिलोमध्ये जाते त्या राज्यामध्ये पहिल्या प्रथम आभोवनी टेंडर जात आहे आणि आभोवनी टेंडर जात असताना आठ टक्के अगोदर कमिशन घेतलं जातं आणि त्या तरुणांच्याकडं दोन दोन वर्षे पैसे मिळत नाही तुम्ही डब्ल्यू डी सगळ्या खात्यामध्ये चौकशी करा आत्तासुद्धा लोकांना पैसे मिळत नाही तरी एवढी टेंडे प्रक्रिया निघते जे काटापूरच्या बाबतीमध्ये मी आज स्पष्ट म्हणणं माझा आहे की ते बऱ्याच ठिकाणी सांगतात त्या दिवशी सांगितलं की मंत्री असताना त्यांनी काय केलं नाही काय नाही केलं आम्हाला मंत्री असताना सुप्रमा ह्या सगळ्या गोष्टी मंजूर करण्यासाठी अनुशेष वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या आपण जे सांगतं की मंत्री असताना काय केलं आता तुम्ही जे सांगितलं भांडळ्यापर्यंत पाणी देतो विचुकलेला पाणी देतो तळयेला पाणी देतो वरती पाणी देतो तिथे पाणी देतो लोकांना किती खोटं बोलणार आपण माझी आजही तयारी आहे प्रेसच्या समोर सगळे अधिकारी बसवायचे त्या आणि मी समोर आम्ही बसतो त्या समोर बसताना आम्ही चर्चा करू त्या चर्चेमध्ये आम्ही स्पष्ट शब्द माझ्याकडे आता कागद आहे पण आपण काय लोकांना आश्वासन दिले तरतूद केली आहे मला काय त्याच्या ऑब्जेक्शन नाही दोन टी एमशी पाणी तुमच्या धूममधून दिलेलं आहे त्यामध्ये खटाव मान आणि वाढीव क्षेत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी ते ॲक्विजेशन केलं आहे पाणी कुठलं आहे वाहतं पाणी आहे धोममधलं पाणी तुम्हाला घेता येत नाही हा असा नियम आहे वाहतं पाणी ज्याचा मगाशी तुम्ही उल्लेख केला आता हे मी बोललं की बोलते तुमच्या अन्याय करणारे शिंदेसाहेब स्टेटमेंट देत आहेत वाहतं पाणी चार महिने तुम्हाला उचलायचं आहे ते पण कटापूरच्या बॅरेजमध्ये ते पडणार नेरमध्ये नेरचं भांड आहे अर्धा टी एमशी तुम्ही याला तरतूद फक्त मागच्या याच्यामध्ये या जी ए कटापूरला धोममधलं फक्त पॉईंट त्रेपन्न टी एमशी फक्त पाणी तुमचं साठा आहे चार टी एमशी पाणी तुम्हाला आत्ता जे दिलं जाणार आहे ते चार टी एम ची पाणी वाहतं पाणी तुम्हाला उचलायचं ते पण तुम्हाला पावसाळ्यात उचलायचं आहे तुम्ही जर म्हणताय की आठ मही बारा मही हे पाणी भिजणार आहे तुम्ही सिद्ध करून दाखवा अर्धा टी एमशी पाण्यामध्ये मग तुम्हाला कधी देता येणार आहे ते खटाव मान वगैरे वाढीव क्षेत्रामध्ये फक्त आता हे टेंडर प्रक्रिया करण्यासाठी हे सगळं झालेला उद्योग आहे असं मी त्याच्यावर काही का बोलणार नाही पण एक प्रामाणिकपणे सांगतो ज्या वेळेला एखादं कॅबिनेट निर्णय घेतो हा अधिकार मुख्यमंत्र्यांनी वापरलेला आहे किंवा राज्य सरकार वापरतं आम्ही पण सरकारमध्ये होतो आत्तापर्यंतच्या शासनाच्या प्रक्रियेमध्ये सरकारच्या प्रक्रियेमध्ये जे वाटप आहे त्या वाटपाप्रमाणे नियमांनी चाललं जातं आता तो नियम राहिलेला नाही इथंच नव्हे महाराष्ट्रात कुठं राहिलं नाही एखाद्या आमदाराने एखाद्याने हे सांगितलं की मला इथं पाणी सोडलं पाहिजे राज्यात की लगेच तिथं सांगता, सांगतात मी जमतोय पाणी सोडून दे बॅलेन्स जेव्हा चुकतो तेव्हा असा असंतोष होतो माझं आजही म्हणणं तसंच आहे की आज या बाबतीमध्ये जोपर्यंत सर्व खुलासा होत नाही जोपर्यंत ह्या प्रक्रिया राबवल्या जातील तोपर्यंत त्या प्रक्रियेमध्ये मग कधी साताराला पाणी कमी पडेल कधी कोरेगावला पाणी कमी पडेल हा प्रक्रिया आता ह्या पुढे तरच राहणार आहे जे वाटप आहे त्या वाटपामध्ये जर तुमच्या दोन दोन पाळ्या कमी झाल्या तर आपोआप त्याचा परिणाम होणार ना आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने त्या खात्याचे मंत्र्यांनी पण दिला पाहिजे त्या अधिकाऱ्यांनी पण दिला पाहिजे मला जसं प्रश्न विचारला तेव्हा हो, त्यांना विचारलं ते तुम्हाला सत्य सांगतील काय ते सर त्याच अनुषंगाने त्याच योजनेचे जे कॅनॉल आहे म्हणजे नियरपासून अगदी पुढेपर्यंत आंधळीपर्यंत वगैरे जे उत्खनन झाले त्याचं हजारो लाखो टन जे उत्खन झालेलं मटेरियल आहे त्याच्यामध्ये काहीतरी घफला झाला असं लोकांच्या मध्ये मोठी चर्चा आहे प्रशासन काय अंगावरती घ्यायला तयार नाही नेमकं कुठे गेले मटेरियल नाही याच्यात तुम्हाला मी आताही सांगतो की जे कटापरच्या योजनेमध्ये ज्या प्रकारे या असलेल्या सगळ्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारी करता आता बंदिस्त पाईपलाईन का करायचं ता काम चालू आहे त्या शेतकऱ्यांना तिथं अन्याय झाला त्यांना त्याच्यात लाभ मिळाला का नाही त्यांच्यातून नुकसान भरपाई मिळाला काय ते काही विचारलं जात नाही डायरेक्ट इम्प्लिमेंट केलं जातं पण तुम्ही मगाशी मुद्दा मांडलेला मी झेकाटा पुरता अजूनपर्यंत सांगतो आता तिथून सांगितलं की इथून लिफ्टने पाणी उडवून मला नलवडेवाडीला देणार आहे बिचुकलेला देणार आहे म्हणजे कुठून बाडळायच्या इथून त्याची उंची किती लिफ्टचं किती परत चार महिने कोणता शेतकरी पाणी वापरणार आहे का कशा लोकांना कुठं बोलायचं तरीसुद्धा ठीक आहे तुम्ही बोलताय ज्या लोकांना सत्य कळेल तेव्हा उशीर झालेला आता आता ते निवडणूक काढण्यासाठी चाललेला हा कटाटोपाय मी पहिली मोठी गावं घेतली होती सगळी आता समजा कोरेगावमध्ये साडेआठशे मतं कमी केली खेडमध्ये दीडशे दोनशे कमी केलेली आहे माझ्याकडे आकडेवारी आहे प्रत्येक गावातली शंभर दोनशे मतं कमी केलेली आहे म्हणजे गावं अशी पहिली प्रमुख सिलेक्ट केली नंतर आता वाड्या वस्त्यावर चाललेली आहे मी आकडेवारी देणार नाही पण बहुतेक याच्यामध्ये मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज जो आहे त्यांची बहुतेक केलेली आहे आणि विरोधी पक्षाची जी लोक आहेत ती ठाम मत देणारच नाहीत त्यांची नावं घेतलेली आहेत हा कस आहे कुठला नीरा देवधरचा काय प्रॉब्लेम आला ते नीरा देवदरचा पाण्याचा जो हो विषय आहे पलीकडचा तो ते नीला देवधरचा आपल्या खंडाळा तालुक्याला आणि ह्याला तर लाभ मिळावा जे प्रचाराच्या वेळा मी गेलो होतो त्यावेळेला सांगितलं होतं आम्ही पत्र दिलं आहे त्यांचं पाणी त्यांना वाटप करायला मिळावं त्याचा लाभ मिळावा धूमबलकवडीचं मदत पाणी मिळावं असं त्यांची इच्छा आहे अजून निधी आलेला नाही पण आमचा प्रयत्न झाला आपली तयारी कशी आहे आणि काय पवारसाहेबांसोबत बोलणं मी आत्ता पवारसाहेबांचं असं चर्चा आहे की आता अधिवेशन संपल्यानंतर पवारसाहेब स्वतः प्रत्येक मतदारसंघात दोन दोन दिवस थांबतील तसं नियोजन करायचा प्रयत्न चाललेला आहे आता आमची यात्रा निघते आहे या यात्रामध्ये आम्ही मला वाटतं की शिवनेरीवरून सुरुवात करतो आहे नऊ तारखेपासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ती यात्रा पोहोचणार आहे त्यामध्ये शिवराज्य असावं आणि जनतेचं राज्य असावं त्यामध्ये कशा पद्धतीने सरकार आता काम करत आहे याच्याबद्दलचं आम्ही एक्सपोज करणार आहोत आणि तशा पद्धतीने यात्रा फिरेल साताऱ्यामध्ये सुद्धा येईल आणि त्याचा हे करण्याचा प्रयत्न होईल आता महाविकास आघाडी म्हणून प्रामुख्याने सगळ्यांच्या बैठका करून एका विचाराने परत जाण्याच्या बाबतीत मला निवडणुकीला तिकीट कुणाला मिळेल परंतु सातारा जिल्ह्यामध्ये परत एकदा महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्रित करून त्यावर ताकदीने करायचं असं नियोजन चाललेलं आहे माझ्या मग मी बैठक आता काँग्रेसवाल्या आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आणि मित्रपक्षबरोबर आमची करायची आता सुरुवात करतो आम्ही आणि अधिवेशन होतं त्यानंतर मग हे होतं त्यामुळेच होय पण आता मी ते तारीख घेतो आहे मग राज्याचे त्यांचे काही नेते प्रमुख बोलून आम्ही ती बैठक करणार आहोत मी आता सध्या जिल्ह्याची बघतोय विधानसभा मला मला बऱ्याच ठिकाणी मागणी आहे तुम्हाला माहिती आहे मला, मला काय विचारायचं पण एक आहे कोरेगाव मतदारसंघामध्ये शंभर टक्के मी तिथं हे करणार आहे मी कुठून निवडून येण्यापेक्षा काही लोकांची जी राजकीय प्रवृत्ती आहे ती जर या साताऱ्यामध्ये चव्हाण साहेबांच्या साताऱ्यामध्ये ह्या विचाराला बाजूला करायचं असेल तर ते आव्हान घ्यायला लागेल हा त्यामुळे कोरेगावमध्ये आहेत तुम्ही काळजी करू नका नाही निवडणुकीच्या वेळेला मी माझं कर्तव्य समजतो की निवडणूक झाली म्हणजे माझं काम संपलं असं होत नाही निवडणुकीच्या वेळेला काही लोकांनी माझ्याकडे अर्ज दिले होते काही लोकांनी व्यथा मांडले होते की आम्हाला काही विषय मांडायचे त्या सुद्धा मी बैठक घेतली ते उद्या सुद्धा मी सोमवारी सुद्धा बैठक घेतली एम आय डी सीमधल्या काही खंडाळ्या तालुक्यातल्या काही लोकांच्या जागा जमिनी वगैरे आता निवडून आलो म्हणजे काम केलं पाहिजे असं नाही ना निवडून नाही आलो तरी आपण काम केलं पाहिजे त्या विषयाला जागलं पाहिजे म्हणून ते बैठक केलं मी त्यावेळेला महाबळेश्वरला बैठक घेतली वाईला बैठक घेतली त्यामुळे बैठक घेताना त्यांना दिलेली जी माझ्याकडे पत्र होती त्या पत्राप्रमाणे त्यांची ती बैठक आम्ही लावून घेतलेल्या हां पत्रकारांचं काय चुकलं म्हणजे अधिवेशनामध्ये आम्ही बोललो होतो की योजना जाहीर करण्याची प्रसंग जेव्हा आला याचा अर्थ सरकारला रिझल्ट चांगला नाही हे कळलेलं आहे त्यामुळे आम्ही सांगलो दहाच एच पी दहा एच पीचं तुम्ही हे करा सातचंच का करताय या बऱ्याच योजना आहेत पण त्या योजनेला पैशाची आजच्या घडीला पैशाचं तुम्ही मी मगाशीच सांगितलेलं आहे तुम्ही कर्मचाऱ्यांच्या पगारापासून आत्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये किती किती वर्षाचे पैसे ना बाकी बघा योजना या केल्यानंतरसुद्धा आजचं वातावरण महाराष्ट्रामध्ये पोषक नाही महाविकास आघाडीलाच पोषक आहे युतीला नाही त्यामुळे त्यांचा प्रयत्न चाललेला आहे कदाचित विशेष अधिवेशन करून कर्जमाफीचा सुद्धा प्रस्ताव येऊ शकतो त्यांना निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायच्या या पद्धतीने मग लोकांना काय करता येतं का परंतु तसं वातावरण नाही त्यांनी योजना केल्या त्या प्रत्यक्षात त्यांना आत्ताचं बघायचं आहे पुढचं काय होईल ते बघू असं परिस्थिती असल्यामुळे ते सध्या धडाधड निर्णय घेत आहेत यशस्वी होणार नाही प्रत्यक्ष मी सांगतो चांगला विषय माझी कर्म माझी स्पष्ट शब्दामध्ये मी ज्यावेळेला निवडणुकीला उभं राहिलो होतो तेव्हा दोन विषय मी हातामध्ये घेतले होते आणि लोकांना शब्द दिला होता टोलच्या बाबतीमध्ये सुद्धा मी शब्द दिला होता आणि त्याचबरोबर एम आय डी सी विभागामध्ये सुद्धा स्थानिक भूमिपुत्र जी सातारचे असतील खंडाळ्याचे असतील शिरवळचे असतील त्यांना तिथे रोजगार आणि व्यवसाय मिळाला पाहिजे हे दोन शब्द मी दिले होते मी खंडाळ्यालाच उद्या सोमवारी ती बैठक लावली होती स्थानिक तरुणांना बोलून तुमचे प्रमाणे अर्ज द्यावे आणि त्याप्रमाणे निर्णय घ्यावा असं माझं होतं आणि तिथं बाहेरचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यापेक्षा स्थानिक पोरांना तिथं मिळावा असा माझा एक विषय होता पण ती मिटिंग मी आता इकडं सर्किट हाऊसला लावतो आहे पहिल्या अधिकाऱ्यांचं ऐकून घेऊन पुढची स्ट्रॅटेजी ठरवणार आहोत टोलच्या बाबतीमध्ये माझी पहिल्यापासूनची भूमिका तशीच होती आजही तशीच आहे मी खरं म्हटलं तर कालच अध्यक्षांना काँग्रेसच्या बोललो की तुम्ही आंदोलन करताना निश्चितपणाने आमचा पाठिंबा आहे पण आपण एकत्रित केलं असतं तर त्याला ते फार मोठ्या प्रमाणात वेटी झाला असतं माझा प्रयत्न चाललेला आहे की तीन तारखेला आम्हीसुद्धा त्यात सहभागी व्हावं अशा विचाराचा आम्ही आहोत हा काही राजकीय विषय नाही हा टोलचा विषय असा आहे की सगळ्यात वाईट कुठला रस्ता असेल हा पुणे बँगलोरचा तर तो, तो आपला सातारा तर पुण्याचा रस्ता आहे नो प्लॅनिंग नो डिसिजन आणि या सर्व गोष्टीवर सातत्याने म्हणून आम्ही आवाज उठवला पण दुर्दैवाने त्या ठिकाणी कोणी पाहिलं नाही दुर्दैव असा आहे की टोल दरवेळा वाढवतायत तुम्ही टोल का वाढवताय आमच्यावर मग टोल तुम्ही वाढवताय आणि तेवढ्या सुविधा पण देत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि साठ किलोमीटरच्या अंतरावर एक टोल असावा हे नितीन गडकरींनी परवा सांगितलेला आहे आणि माझं असं म्हणणं स्पष्ट शब्दात आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये जेवढा टोल होता बाकीच्या उपनगरामध्ये टोल होता काही काही ठिकाणी राज्यामध्ये टोल होते चंद्रकांत पाटील वगैरे असताना काही टोल त्यांनी मनसेने आंदोलन केलं काही लोकांनी केल्यानंतर ते रद्द केले तसं या मधल्या टोल जो आहे तुम्ही एक्सप्रेसला पण घेताय पैसे एका कुठं तरीच घ्या खेड शोहपूरला आता तुम्ही सातारच्या लोकांना जसं आम्ही मागतो आहे की सातारच्या लोकांना टोल लावूच नाही हा आमचा पहिली मागणी आहे तीन तारखेला शंभर टक्के मी आता ही बैठक झाल्यानंतर बोलणार आहे काँग्रेसने केलं त्याच्यापेक्षा के महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्याच्या समाल होणार आहे आणि त्याला पूर्ण पाठिंबा असेल माझं तर म्हणणं एक दिवसासाठी आंदोलन करून काय होणार नाही तिथं रोज आंदोलन करून ते टोल कसा फ्री होईल यासाठी शंभर टक्के रोज वाटलं ते आंदोलन करायची म्हटलं तरी आपली तयारी आहे साहेब स्थिती